आत्ता निवडणुकीचा जो टोन सेट केलेला आहे ना उद्धव ठाकरेंनी, तो महाराष्ट्र प्रेमी आणि महाराष्ट्र द्रोही असा सेट केलेला आहे. त्यामुळे मुंबईतली सगळी मराठी मतं जी आहेत ही तर उद्धव ठाकरेंकडेच वळणार. मुंबईमध्ये मराठी माणसं आपली जात पात धर्म विसरून एक गटा मतदान शिवसेनेला करतात. जसं अजित पवारांचं झालंय तेच नवाब मलिकांचं इकडे झालेलं आहे की त्यांचा जो मतदार आहे त्या मतदारांचीच त्यांनी गद्दारी केली असं मतदारांना वाटतंय ना. काही झालं तरी शिंदे काही पुन्हा मुख्यमंत्री होण्याची शक्यता नाही आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायची होती तर त्यांनी उद्धव ठाकरेंची पंगाच का घेतला 2019 साली? प्रामुख्याने महायुतीला 41 तर महाविकास आघाडीला 43 ते 44% मतं मिळतील असा माझा एक अंदाज आहे.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? NH 4, समृद्धी आणि शक्तीपीठ महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मुंबई हे महाराष्ट्राचे राजधानीचं शहर आहे आणि या निवडणुका ज्या मुंबई शहरात होऊ घातलेल्या आहेत त्या मुंबईकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की यंदाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये अनेक राजकीय पक्षांचं अस्तित्व हे पणाला लागलेलं आहे. मुंबई हा कॉस्मोपॉलिटन शहर, या शहराला इंग्रजांच्या काळाच्या आधीपासून मोठा इतिहास आहे आणि या मुंबई शहरामध्ये यंदाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये काय राजकीय गणित असणार आहेत, प्रादेशिक पक्षांचं महत्व या मुंबईमध्ये किती महत्वाचं असणार आहे, मुंबईच्या निकालाचा राज्याच्या निकालावर परिणाम होणार का, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आगामी काळात ज्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्यावर या विधानसभा निवडणुकांचा काय, कसा, कुठे परिणाम होऊ शकतो हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण आज पॉलिटिक्समध्ये बोलवलेलं आहे Sunil Tambe सर यांना. नमस्कार सुनीलजी, तुमचं स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. तुम्ही गेल्या महिन्याभरापासूनच किंवा त्याच्या आधीपासून या महाराष्ट्राच्या राजकारणाचा आढावा घेत आलात. निवडणुकांचा एक जो सगळा आता राजकीय रंग महाराष्ट्रामध्ये एक जोर आलेला आहे निवडणुकांचा, तेही तुम्ही बघत आहात. मुंबई जर का आपण विचारात घेतली तर एकूण 36 विधानसभा मतदारसंघ आहेत मुंबईमध्ये आणि या सगळ्या परिघावरती तुम्ही काय बघता की यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुंबईमधलं राजकीय चित्र हे कसं असणार आहे?
मुंबईमधलं राजकीय चित्र आपण म्हणतो तेव्हा मुंबईमध्ये एकतर जवळजवळ जवळपास 1 कोटीच्या वर लोकसंख्या आहे आणि महाराष्ट्राच्या जवळपास प्रत्येक तालुका, मी खरं तर गावही असू शकेल परंतु प्रत्येक तालुक्यातला तर एक माणूस मुंबईत नक्कीच आहे आणि त्यामुळे मुंबई ही एका अर्थाने महाराष्ट्राचं चित्र असते. म्हणजे मुंबईत जे काही घडेल तेच कमी अधिक फरकाने महाराष्ट्रात घडणार आहे असं आपण म्हणू शकतो.
कारण मुंबईची जी लोकसंख्या बघितली आपण आणि विविधता जी आहे तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने आता याच्यामध्ये मुंबईचा भाग बघायचा झाला तर मुंबईमध्ये जी साऊथ मुंबई आहे म्हणजे कुलाबा, मलबार हिल, बांद्रा, म्हणजे कुलाबा, मलबार हिल, बांद्रा हे आपल्या कुलाबा आणि मलबार हिल हे साऊथ मुंबईत येतात भाग. त्यानंतर बांद्रा, अंधेरी हे पश्चिम उपनगरात म्हणजे उपनगरात म्हटलं पाहिजे बांद्र्याला, आणि त्यानंतर चारकोप, कांदिवली हे जे प्रदेश आहेत ना, म्हणजे हे जे भाग आहेत इथे प्रामुख्याने भाजपचा वरचष्मा आहे. याचं कारण असं की इकडे प्रामुख्याने जी लोकवस्ती आहे त्याच्यामध्ये ब्राह्मण, जैन, हिंदी भाषिक आणि गुजराती भाषिक यांची जास्त संख्या आहे आणि त्यामुळे या मतदारसंघांमध्ये तुम्हाला असं दिसेल की भाजपचं नेहमीच वरचष्मा राहिलेला आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर आता बोरिवली घेतलं आपण, तर बोरिवलीमध्ये गेल्या खेपेला ते भाजपचे जे सुनील राणे निवडून आले त्यांना जवळपास 61% मताचं मार्जिन होतं त्यांचं. त्यामुळे आपण असं सेफली म्हणू शकतो की इकडे काही कोणत्याही परिस्थितीत भाजप निवडून येणार. तरी तिकडे यांनी केलं असलं, थोडंफार नाराजी व्यक्त केलेली असली गोपाळ शेट्टींनी, तरी त्यांनी काही आता उमेदवारी अर्ज भरलेला नाही. त्यामुळे असा जो एरिया आहे म्हणजे जिकडे भाजपचा जो सामाजिक आधार भक्कम आहे तिकडे भाजपचं पराभव होण्याची शक्यता मला कमी वाटते. परंतु जिकडे भाजपचे उमेदवार हे कमी फरकात निवडून आलेले आहेत, मग 10% असेल, 6% असेल असं, तर तिकडे मात्र भाजपला फटका बसू शकतो. आता हे प्रदेश कोणते आहेत, म्हणजे हे भाग कोणते आहेत, तर आता उदाहरणार्थ मुंबादेवी, भायखळा इथे मुसलमानांची वस्ती जास्त आहे. वांद्रे किंवा जोगेश्वरी इकडेही मुसलमानांची वस्ती जास्त आहे. अणुशक्ती नगर, कुर्ला, मानखुर्द इकडेही अल्पसंख्याक, कालिना हा जो भाग आहे ते इथे बऱ्यापैकी आपल्याला मुस्लिम लोकसंख्या दिसते. आणि म्हणजे मुस्लिम लोकसंख्येचं प्रमाण म्हणजे मुंबईतलं लोकसंख्येचं प्रमाण मुसलमानांचं म्हटलं तर ते साधारणपणे 20% आहे. परंतु वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये ते साधारणपणे 10 ते 25% होते. म्हणजे मानखुर्द विधानसभा मतदारसंघात ते 53% आहे, मुंबादेवीमध्ये ते 50% आहे, भायखळ्यामध्ये ते 41% आहे, धारावीमध्ये 33% आहे, वांद्रे पूर्व, वांद्रे पश्चिम इकडे ते 25च्या आसपास आहे, मालाडमध्ये 27 आहे, अंधेरी पश्चिमला 27% जवळपास आहे. तर इथे मोठ्या प्रमाणावरती आणि आपल्याला असं दिसतं की या सगळ्या भागांमध्ये इव्हन लोकसभेला सुद्धा आपण बघतो तर इथे याचा म्हणजे महाविकास आघाडीला यश मिळालेलं दिसतं, कारण दलित आणि अल्पसंख्याकांनी मोठ्या प्रमाणावरती महाविकास आघाडीला मतदान केलं. याच्याशिवाय महाविकास आघाडीचा म्हणून जो काही एक स्वतःचा सामाजिक आधार आहे, म्हणजे मराठी माणसं आहेत आणि आग्नेय जो आहे तर तो आधार आहे, त्याला यांची जोड मिळाली दलित आणि मुसलमान मतांची किंवा मतदारांची, यामुळे त्यांचा सामाजिक आधार वाढला, विस्तार झाला आणि त्यामुळे त्यांना ते यश मिळालं. हीच परिस्थिती कमी अधिक फरकाने विधानसभा निवडणुकांमध्ये राहील असं साधारणपणे चित्र आहे. म्हणजे त्याची साध्या साध्या गोष्टी असतात की आता जी शिवाजी पार्कला जी नरेंद्र मोदींची सभा झाली, या सभेला असलेली गर्दी, या सभेचे आपण फोटो बघितले तर आपल्याला कळतं की निम्म्याहून अधिक खुर्च्या रिकाम्या होत्या. याचा साधा अर्थ असा की भाजपवाल्यांना म्हणजे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना एवढं मोबिलाइज करता आलेलं नाही लोक. आता आपल्याला या उलट म्हणजे दसरा मेळावा जो शिवसेनेचा असतो तो नेहमी शिवाजी पार्कवरती होतो, तर या वर्षीच्या दसरा मेळाव्याला म्हणजे मी त्याला बघायला जायच्या आधी मी सलूनमध्ये गेलो होतो. सलूनमध्ये दोन तीन मराठी माणसं बोलत होते, तर तो सांगत होता की आज मी आलो याचं कारण असं की आपल्याला इथे जायचं आहे मेळाव्याला, तर तेव्हा ती दाढी बिडी नीट करून घेतली पाहिजे. याचं कारण का, तर तो एक 100 लोकांना घेऊन जाणार आहे तिकडे मेळाव्याला, तेव्हा माझं पर्सनॅलिटी पण तशी पाहिजे, याच्यासाठी तो दाढी कोरायला इकडे आलेला होता सलूनमध्ये. त्याच्यावर नाही म्हणजे एक बारकी गोष्ट आहे, पण याच्यावरून आपल्याला कळतं की त्या सैनिकांची कमिटमेंट किती आहे हे त्याच्यावरनं कळतं. म्हणजे त्यांच्यासाठी कदाचित वाहनांची व्यवस्था एक तर झालेली नव्हती, पण कदाचित केलीही असेल त्यांनी वाहनांची व्यवस्था. कारण आता कोणत्याही राजकीय पक्षाच्या रॅलीसाठी बरेचदा वाहनांची व्यवस्था, वडापाव किंवा जेवणाचं पाकिट वगैरे सगळं दिलेलं असतं, आणि याच्यामध्ये भाजपकडे काही साधन संपत्तीची कमी नाहीये, पण तरीही एवढ्या मोठ्या प्रमाणावरती नरेंद्र मोदींच्या सभेला समजा गर्दी नसेल किंवा अटेंडन्स कमी होता, याचा अर्थच मुळी त्यांचं हे भाजपचं मोबिलायझेशन कमी पडले. आणि हे भाजपचं मोबिलायझेशन का कमी होत आहे की त्यांचा सामाजिक आधार वाढताना दिसत नाही, म्हणजे जो वाढायला पाहिजे होता तसा त्या तुलनेमध्ये तो दिसत नाही. आणि आपण बघितलं की याच्यामध्ये म्हणजे त्यामुळे मुंबईमध्ये मुसलमान मतांची जी आपण म्हणतो ती काही फार निर्णायक नाही, फार कमी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये निर्णायक आहे, परंतु ती त्यांचा सामाजिक आधार त्यामुळे महाविकास आघाडीचा वाढला. आणि तीच गोष्ट साधारणपणे अनुसूचित जातींच्या यांची पण आहे, मतांचीही आहे. म्हणजे त्यांचीही संख्या अशी एक काहीतरी 10 ते 15% असेल मुंबईमध्ये, आणि ती काही पॉकेट्समध्ये म्हणजे उदाहरणार्थ धारावी असेल किंवा तत्सम या इथे ती खूप निर्णायक ठरतात. आणि तिकडे मात्र आणि त्याला एक बॅलन्सिंग जो आहे भाजपच्या विरोधामध्ये, की आता मी म्हटलं त्याप्रमाणे की भाजप बहुतेक हिंदी भाषिक आणि गुजराती भाषिक किंवा मारवाडी हे सगळे भाजपचा सामाजिक आधार नक्कीच आहे, परंतु याला बॅलन्स करायला जे दक्षिणेतल्या राज्यांचे जे भाषिक आहेत म्हणजे तमिळ असतील, कानडी असतील, तेलुगू असतील, यांच्यामध्ये मात्र मोठ्या प्रमाणावरती हे नाही आहे, काय म्हणतात ते, भाजपला पाठिंबा नाही आहे. त्यामुळे तो जो आहे तो हा पाठिंबा याला मिळतो, कोणाला, मविआला मिळतो, महाविकास आघाडीला मिळतो. म्हणजे उदाहरणार्थ धारावी घेतलं तर धारावीमध्ये मोठ्या प्रमाणावरती तमिळ आणि अन्य दक्षिण भारतीयांची वस्ती आहे, तिकडनं त्याला पाठिंबा मिळतो महाविकास आघाडीला. हे असे काही असे कप्पे नसतात, आपण एक स्थूल मनाने किंवा आतापर्यंतचा जो काही अनुभव आहे त्या आधारे आपण बोलतोय.
बरोबर अनालिसिस.
पण प्रामुख्याने हा जो भाग आहे, कारण दक्षिणेच्या राज्यांमध्ये भाजपची जी कमजोरी आहे, म्हणजे भाजप वीक आहे आणि तो परिणाम मुंबईमध्ये पण दिसतो आपल्याला. आणि यांना समजा, आणि असं झालेलं दिसतंय की एक मोठ्या प्रमाणावरती, आणि मुंबईची एक गंमत अशी आहे ना की तुम्ही बघाल तर साधी गोष्ट आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये 80 ते 90% सगळे मराठी कर्मचारी, परंतु तिकडे मान्यताप्राप्त युनियन आहे ती पहिली जॉर्ज फर्नांडिस, त्यानंतर आता शरद राव आणि आता त्यांचा मुलगा शशांक राव आहे. असं का होतं? हे कारण असं की जिकडे आपण बहुमतात असतो ना तिकडे शिवसेना नाहीये पॉवर. म्हणजे उदाहरणार्थ अगदी महाराष्ट्र राज्य कर्मचारी लोकांची संघटना घ्या, ती काही शिवसेनेच्या हातात नाही आहे. पण शिवसेनेच्या हातात कोणती होती तर सिंडिकेट बँक, म्हणजे आता ती विलीन झाली कॅनरा बँकेत, पण सिंडिकेट बँकेची युनियन त्यांच्या ताब्यात होती. पण सिंडिकेट बँकेमध्ये काही मराठी लोकांची लोकसंख्या जास्त, मराठी कर्मचाऱ्यांची संख्या जास्त नव्हती. परंतु जिकडे आपण अल्पसंख्य असतो तिकडे अधिक एकजूट होते. असं साधं मायनॉरिटी पॉलिटिक्स.
पण मग
जिकडे अल्पसंख्या, हा
आता या विधानसभेत जर का या परिघावर जर का आपण चित्र बघितलं सर, तर असं दिसून येतंय की मुंबईमध्ये यावेळेस जवळजवळ शिवसेना 22 जागा लढवतीये आणि काँग्रेस मागच्या वेळेस 30 जागा लढवत होती, ती एकदम 10 जागांवरती आलेली आहे.
हो,
अर्थात हे महाविकास आघाडीमधलं गणित असेल, पण ह्याच्यामध्ये कुठेतरी काँग्रेसची ताकद कमी होताना दिसतीये का या जागा वाटपामुळे?
तर मला काँग्रेसची ताकद कमी होताना म्हणण्यापेक्षा त्यांनी आता जो शिवसेनेला हा दिलेला आहे, जास्त सीट दिलेले आहेत, हा शहाणपणा आहे काँग्रेस. कारण काँग्रेसची जी वोट्स आहेत, म्हणजे जसं आता वर्षा गायकवाड निवडून आल्या, त्या वर्षा गायकवाड जेव्हा निवडून आल्या त्याच्यामध्ये शिवसेनेच्या मतांचा मेजर रोल होताच ना, धारावी असली तर. तसं काँग्रेसचा हा शहाणपणा आहे की काँग्रेसने शिवसेनेला इकडे जास्त वाव दिलेला आहे. आणि कारण मी आता म्हटलं तेच की जिकडे जी मराठी मतं आहेत ना ती अतिशय कन्सॉलिडेट होणार उद्धव ठाकरेंच्या मागे. कारण मुंबईमध्ये तुम्ही काही म्हणा, तो मराठी माणसांमध्ये जी अल्पसंख्या असल्याची भावना आहे ना, त्यामुळे ते अधिक एकत्र आहेत. हे इतर कोणत्या राज्यामध्ये म्हणजे इतर कोणत्या भागामध्ये होणार नाही मराठी म्हणून लोक एकत्र येतात. म्हणजे उदाहरणार्थ औरंगाबाद घेतलं तर पुणे घेतलं तर तिकडे मराठी माणसं म्हणून एक गट्टा मतदान करणार नाही, पण मुंबईमध्ये मराठी माणसं आपली जात पात धर्म विसरून एक गट्टा मतदान शिवसेनेला करतात. अशी ती. आणि म्हणूनच तर मुंबई शिवसेनेच्या ताब्यात राहिली ना. जरी मराठी माणसाचा टक्का कमी असला तरी तो जो काही कमी टक्का आहे तो एकदम शिवसेनेच्या मागेच कन्सॉलिडेट होतो.
हा त्याचा फायदा होतो.
पण मग शिवसेनेचा जेव्हा विषय येतो तेव्हा विषय अर्थात मनसेचा पण येतो. मनसेनी कायम आतापर्यंत स्थापनेपासून आतापर्यंत जरी त्यांचे आमदार निवडून आले नसले तरी त्यांनी त्यांच्या मतदारसंघांमध्ये 30, 40, 50 हजाराच्या आसपास मतं मिळवलेली आहेत. अगदी मागच्या वेळेस निवडणुकांचं उदाहरण घेतलं तरी सुद्धा. तर मग जे तुम्ही म्हणता कन्सोलिडेशन उद्धव ठाकरेंच्या मागं होणार, ते राज ठाकरेंच्या एंट्रीमुळं कुठेतरी मतविभागणी होणार मराठी माणसाच्या मतांची.
नाही नाही, होणार ना, थोडीफार होते ना, एखादी सीट राज ठाकरेंना मिळेलही, पण तो काय फार मोठा फरक नसतो. म्हणजे मला तरी वाटतं राज ठाकरेंना मला वाटत म्हणजे साधारणपणे 4-5% मतं मिळतीलही, नाही असं नाही, असं काय ते काय अजिबातच त्याची शक्ती नाही असं मी म्हणत नाही, पण 36 कॉन्स्टिट्युएन्सी मध्ये किती फरक पडणार, एखादी सीट मिळेलही त्यांना.
पण म्हणजे mahim vidhan sabha मतदारसंघ घेतला किंवा शिवडी घेतला तर तिथं तशी त्यांना निवडणूक त्यांनी सोपी केलेली एक प्रकारे आत्ताच्या गृहीतकांवर आधारित.
हा, थोडंफार त्यांना हे मिळेल ना, कुठेतरी मिळेल, पण he is not a major player. ते काय मेजर प्लेअर नाही आहे राज ठाकरे किंवा मनसे.
पण मग इथं जे विधानसभेला राज ठाकरेंचे समजा आपण असं धरू की 3-4 आमदार निवडून आले समजा या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये की कुठं मतं फुटली किंवा जे काय झालं, तर त्याचा फायदा राज ठाकरेंना बीएमसीला नक्कीच होईल.
नाही नाही, आपण हायपोथेटिकल बोलण्यात काही अर्थ नाही. आत्ताची परिस्थिती अशी दिसते. म्हणजे मला आता विचाराल तर मी तसं सांगेन की पार्टी वाईज बघायचं झालं म्हणजे ह्याच्यामध्ये तर आता म्हणजे याला किती होती ना मतं यांची, म्हणजे मला वाटतं मनसेला एक 6 ते 7% मतं मिळू शकतात. 6 ते 7% मतं म्हणजे काय फार नाही आहेत ना. एखादी सीट त्यांची कदाचित जी कॉन्सोलिडेट आहे तिकडे निवडून येईलही, आणि त्याच्यातनं त्यांचं महापालिकेमध्ये काय ते दिवे लावणार आहे तेवढे, कारण तेवढी एक आणि दुसरी एक बाब अशी आहे ना की राज ठाकरेंची ना संघटनेवरती पकड नाही आहे. तुम्ही बघा त्यांच्या एक बाळा नांदगावकर सोडले तर इतके लोक त्यांना सोडून गेले किती वर्ष, 10-20 वर्ष. या उलट म्हणजे ते नेहमीच त्यांच्या भाषणातनं सगळ्यांना आठवण येते बाळासाहेब ठाकरे यांच्या शैलीची वगैरे, परंतु बाळासाहेब ठाकरेंबरोबर भुजबळ 25 वर्ष होते हो, 25 वर्ष भुजबळ त्यांच्यासोबत होते, 25 वर्षांनंतर सोडलंय. नारायण राणेंनी 40 वर्ष, म्हणजे अशा वेगवेगळ्या लोकांना एकत्र ठेवण्याचं एक कौशल्य, संघटन कौशल्य म्हणा, तो दरारा म्हणा, करिश्मा म्हणा, तो बाळासाहेबांकडे होता. अशी काही राजकडे नाही आहे, राज ठाकरेंकडे अशी काही ही नाही आहे, गुण नाही आहे ते. त्यामुळे त्यांच्याकडनं लोक बरेच सोडून गेलेले दिसतात. म्हणजे आता प्रवीण दरेकर हे तर राज ठाकरेंचे एकदम निष्ठावंत अनुयायी होते, ते आता भाजपकडे गेले आणि भाजपमधून आता म्हणजे विधान परिषदेमध्ये ते नेते वगैरे काय काय झाले, तर अशी बरीच लोक सोडून गेली ना. हे राज ठाकरेंकडे हे कौशल्य नाही आहे, त्यांची फक्त भाषणं चांगली असतात आणि त्याला लोक म्हणजे ती आकर्षकच असतात, याबद्दल वादच नाही. परंतु त्यांना असा मतांच्या बाबतीमध्ये मागच्या वेळेला पण त्यांचे काहीतरी एक दोनच हे आले होते नगरसेवक निवडून आणि तेही नंतर शिवसेनेत गेले. Raj Thackeray is not a force at all. काही राजकीय शक्ती म्हणून महाराष्ट्र मुंबईमध्ये फारशी ही नाहीच आहे, म्हणजे परिणामकारक नाही.
पण मग राज ठाकरेंचा विषय आपण बोललो, मुस्लिम मतांचा एक विषय होतो आणि मुस्लिम मतांचा विषय हा लोकसभेला बऱ्यापैकी निर्णायक ठरला होता आणि त्याच्यावर बरीच चर्चा पण झाली होती. तुम्ही मगाशीच म्हणलात की मुंबईचाच निकाल महाराष्ट्रभर आपल्याला दिसेल. आता मुंबईमध्ये सुद्धा मुस्लिम ज्याला म्हणतो आपण मतदारांचे गेट्टो आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे अणुशक्ती नगर असेल, byculla असेल, भेंडी बाजार असेल किंवा अगदी खाली गेलं तरी दहिसर किंवा त्या भागात सुद्धा अंधेरी भागात आहे काही मुस्लिम मतांचं प्रमाण, बांद्र्यामध्ये आहे बेसिकली. तर तुम्हाला असं वाटतं की ही जी मुस्लिम मतं आहेत ती लोकसभेप्रमाणे यंदा सुद्धा ठाकरेंनाच किंवा काँग्रेसच्याच उमेदवारांना मिळतील का लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत फरक झालेला आहे?
होय, नाही नाही, होय होय. याचं साधं कारण म्हणजे आता आपण गेट्टो म्हणण्यापेक्षा मुस्लिम लोकवस्तीचं प्रमाण कुठे जास्त, तर मानखुर्दमध्ये जवळपास 53% आहे. नवाब मलिकांना उभं केलेलं आहे NCP Ajit पवारांनी. हे कशासाठी केलंय तर बाबा याची मतं खाऊन म्हणजे यांच्या मतांमध्ये फूट पडावी मुस्लिम मतांमध्ये, म्हणजे अबू आझमींच्या, आणि शिवसेनेचा म्हणजे शिंदे सेनेचा जो कॅन्डिडेट आहे तो निवडून यावा याच्यासाठी केलेलं आहे. याच्याशिवाय दुसरं काही कारण नाही. अन्यथा नवाब मलिकांना आपला मतदारसंघ मुलीच्या ताब्यात देऊन इकडे येण्याची काय गरज आहे? त्यामुळे मला तर वाटतं यावेळेला त्यांची म्हणजे ती सना मलिकही अणुशक्ती नगरमधनं मला सरळ दिसतं की ती पडेलच होता, म्हणजे तिला यश येण्याची शक्यता कमी आहे. कारण एकतर हे या प्रकारचं म्हणजे ज्या प्रकारे नवाब मलिकांना हे केलेलं आहे, म्हणजे किंवा भाजपने ज्या प्रकारे त्यांची हेटाळणी केलेली आहे आणि ज्या प्रकारे त्यांना अडकवलेलं आहे, त्याच्यातनं मला नाही वाटत नवाब मलिक यांचाही मतदार त्यांना मतदान करेल, एक शक्यता कमी आहे. आणि त्यामुळे तिकडे म्हणजे कोण येईल आपल्याला माहिती नाही, परंतु सना मलिकचं मला कठीणच वाटतं. आणि नवाब मलिकांची त्यामुळे विश्वासार्हताच धोक्यात आलेली आहे. जसं अजित पवारांचं झालंय तेच नवाब मलिकांचं इकडे झालेलं आहे की त्यांचा जो मतदार आहे त्या मतदारांचीच त्यांनी गद्दारी केली असं मतदारांना वाटतंय ना. आणि मग असं असेल तर ते टिकावं लागणं कठीणच.
बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, म्हणजे एकीकडं मुस्लिम मतांचं कन्सोलिडेशन होतंय ठाकरे आणि काँग्रेसच्या मागं आणि दोन्ही पक्षांकडनं ते उघडपणे सांगितलं जाते किंवा आम्ही मुस्लिम मतांचे दावेदार आहोत, आम्हाला मुस्लिम मतं मिळत आहेत. याचा डायरेक्टली इनडायरेक्टली कुठेतरी फायदा हा भाजपाला किंवा मनसेला किंवा ज्या ज्या ठिकाणी शिंदे सेना आहे, शिवसेना आहे त्यांना तिथं होईल असं वाटतं का? म्हणजे प्रकारचं हिंदूंचं ध्रुवीकरण होईल आणि त्याचा फायदा होऊन मुंबईमध्ये भाजप शिवसेनेचा जास्त जागा येतील.
आता ही इलेक्शन हे ध्रुवीकरण केव्हा झालं होतं? 95ला झालं. 92-93च्या दंगली होत्या, त्यामुळे हिंदू मुस्लिम असं ध्रुवीकरणच झालेलं होतं. आणि हिंदूंचं ध्रुवीकरण, आणि त्यामुळे आपल्याला आठवतं 95ला 34 होत्या सीट आणि 34च्या 34 सीट सेना भाजपला मिळाल्या होत्या. त्यामुळे आता हे भाजपचा प्रयत्न आहे हिंदूंचं ध्रुवीकरण करण्याचा. हे परवा तिकडे रॅली निघाली होती, त्याच्यामध्ये घोषणा याच होत्या, बटेंगे तो कटेंगे, त्यानंतर जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय वगैरे अशाच घोषणा होत्या. पण त्या रॅलीला लोकांचा म्हणजे आता आपल्याला माहिती आहे रॅल्या कशा काढतात ते, तरी पण लोकांचा जो प्रतिसाद असतो तो नव्हता. आणि कुठच्याही मिटिंगा ज्या शिंदेच्या किंवा मोदींच्या किंवा आणखीन होत आहेत ना, एक असं असतं की त्या मिटिंगांमध्ये प्रतिसाद कसा असतो लोकांचा, तो लाईव्हली प्रतिसाद आहे का, काही कशा प्रकारे रिॲक्ट करतायत, म्हणजे जो प्रेक्षक असतो तो कशा प्रकारे रिॲक्ट करतोय, कशा प्रतिक्रिया देतोय, कसा प्रतिसाद देतोय आपल्या नेत्याला, वक्त्याला, हा तुम्हाला दिसेल हा पूर्णपणे ऍबसेंट आहे की सेना भाजपच्या प्रचार सभा, म्हणजे सेना भाजप म्हणजे शिंदे सेनांच्या वगैरे त्याच्यात ऍबसेंट आहे. कारण त्यांच्याबद्दल लोकांना हे आलेले असतात, लोक कार्यकर्त्यांनी धरून आणलेले असतात वगैरे वगैरे, अशी ती गर्दी असते, ती काही लाईव्ह गर्दी नसते. म्हणून मी म्हटलं की उदाहरण म्हणजे तुलना करायची झाली तर आता दसरा मेळावा घेतला, असलं लाईव्ह ना लोक आपापल्या गाड्या करून आले होते किंवा बसने आले होते, ट्रेनने आले होते. हे तुम्हाला मोदींच्या सभेत कोणी स्वतःहून आले तर दिसत नव्हतं आणि त्यामुळे रिस्पॉन्सही नव्हता लोकांना. आता हे झाल्यानंतर निघायची गडबड आहे, ते निघतायत लगेच असं दिसत होतं. अशा प्रकारचा प्रतिसाद म्हणजे मला म्हणजे इथे काँग्रेसला आहे असं मी म्हणत नाही, पण शिवसेनेला नक्की. म्हणजे तुम्ही साधं बघितलं तर अमित ठाकरे तर वरळी मतदारसंघातनं गेल्या खेपेला तो 50% जास्त त्याचं मार्जिन आहे. त्यामुळे राज ठाकरेने काही म्हटलं आम्ही तिकडे उमेदवार उभा करतो, फारसा फरक नाही पडणार आहे. 50% मार्जिन फार तर 2-1% कमी होईल, आणखीन काय होईल. तेव्हा राज ठाकरेंची शक्ती एकदमच मर्यादित आहे. आणि जिकडे मी आता म्हटलं हा जर भाजपचं आहे, भाजपला जिकडे आता मी बोरिवलीचं उदाहरण दिलं असं आहे, तर तिकडे भाजप निवडून येणारच आहे. म्हणजे उदाहरणार्थ मलबारील मतदारसंघ घेतला आपला मंगल प्रभात लोढांचा, तर तिकडे त्यांचं मार्जिनच इतकं हाय आहे की ते येतीलच निवडून, त्याबद्दल वादच नाही. म्हणजे तिकडे मग काही करा तुम्ही, शिवसेनेने काही केलं तरी चालेल वगैरे वगैरे, त्या तिकडे ते येणार. कारण मलबारील मतदारसंघ आहे, तिकडे जैन, मारवाडी, ब्राह्मण यांची व्यवस्था जास्त आहे, ब्राह्मण उच्च मध्यमवर्गीय, उच्च वर्गीय यांची संख्या जास्त आहे, तिकडे भाजपचा पाया आहे, तर त्यांना हरवण्यात म्हणजे ते शक्य नाही आहे. परंतु काँग्रेसची शक्ती प्रामुख्याने कुठे आहे, तर काँग्रेसची शक्ती प्रामुख्याने धारावीमध्ये आहे, मुंबादेवी म्हणजे कुलाबा मतदारसंघात आहे. कुलाबा हे जे मतदारसंघ आहेत जिकडे अल्पसंख्याकांची जास्त वस्ती आहे, जिकडे गरिबांची जास्त वस्ती आहे, तिकडे काँग्रेसला जास्त पाठिंबा. काँग्रेसला जो पाठिंबा आहे तो आता मध्यम वर्ग आणि उच्च मध्यम वर्गाचा नाही आहे, तर गरिबांचा आणि ज्याला असं आपण म्हणू की अल्पसंख्याक त्यांचा पाठिंबा. आणि तिकडे महाविकास आघाडीला काँग्रेसच्या मतांचा फायदा होणारच आहे. आणि काँग्रेसने शहाणपणा केलाय की जास्त जागा बाबा तुम्ही घ्या शिवसेनेला.
या सगळ्या राजकीय प्रतलावरती जर का आपण दोन गोष्टी बघितल्या की ठाकरेंचं गेल्या 5 वर्षातलं राजकारण म्हणजे 2019 ते 2024, त्यात पक्ष फुटणं, चिन्ह जाणं, मग लोकसभेला जागा 9 जागा त्यांच्या जरी असल्या तरी मागच्या याच्यापेक्षा शक्ती कमी होणं, या सगळ्या मुद्द्यांच्या आधारे स्ट्राईक रेट शिंदेचं त्याच्यापेक्षा जास्त असणं, मतांचं टक्केवारी शिंदेकडे थोडीशी जास्त असणं ठाकरेंपेक्षा, या सगळ्या मुद्द्यांच्या आधारे ही जी निवडणूक असणार आहे विधानसभेची ती उद्धव ठाकरेंसाठी किती महत्वाची असणार आहे, म्हणजे त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे का?
उद्धव ठाकरेंसाठी म्हणजे अस्तित्वाची लढाई नाही, पण अतिशय महत्वाची आहे. महत्वाची अशी आहे की या निवडणुकीमध्ये मविआचा विजय झाला तर मला तरी वाटतं उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री, ती अतिशय महत्वाचीच आहे, पण अस्तित्वाची नाही. शिवसेनेचा म्हणून पाया भक्कम आहे महाराष्ट्र. या रिजनल पार्टी म्हणून शिवसेना आणि एनसीपी हे दोन पक्ष महाराष्ट्रामध्ये आता स्थिरावत आहेत. त्याच्यापैकी मुंबई आणि इथे तर बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यालाच जास्त जनाधार. मुंबईमध्ये तर बघितलं जिकडे दादर किंवा या सगळ्या भागात तर इकडे त्यांनाच जास्त पाठिंबा आहे. शिंदेचे म्हणून एक काही गुण आहेत, मी काय त्याच्यात जात नाही, परंतु शिंदे काही झालं तरी शिंदे काही पुन्हा मुख्यमंत्री होण्याची शक्यता नाही आहे. म्हणजे भाजप कसं पुन्हा त्यांना मुख्यमंत्री, म्हणजे भाजपला समजा, आणि भाजपचा खेळ असा झाला आहे की भाजपला समजा खरोखर हे करायचं असतं काय, म्हणजे देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायची होती तर त्यांनी उद्धव ठाकरेंची पंगाच का घेतला 2019 साली? करायचं होतं ना उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री, ते उपमुख्यमंत्री राहिले असते. पण ते करायचं नाही याचं कारणच असं होतं की त्यांना धडा शिकवा, त्यांना शिवसेनेला कापूनच काढायचं, आणि ते नाही इकडे हे होत, हजम होती. आणि दुसरी गोष्ट, आत्ता निवडणुकीचा जो टोन सेट केलेला आहे ना उद्धव ठाकरेंनी, तो महाराष्ट्र प्रेमी आणि महाराष्ट्र द्रोही असा सेट केलेला आहे. त्यामुळे मुंबईतली सगळी मराठी मतं जी आहेत ही तर उद्धव ठाकरेंकडेच वळणार असं माझा अंदाज. हा, आता काही ठिकाणी मी आता म्हटलं तसं की राज ठाकरेंचा काही मतं मिळतील, शिंदेचंही आता, परंतु जसं वायकरांच्या बाबतीत झालं की तिकडे जी अगदी चार एक मतां म्हणजे पुन्हा पुन्हा लोकसभेच्या वेळेला घडलं, ते यावेळेला ते उलटं घडेल असं वाटतं.
एक प्रश्न की राज ठाकरे सातत्याने म्हणतायत की कार्यकर्त्यांना दोन तीन प्रकार असू शकतात की सभेमध्ये ते बोलतात की तुम्ही काळजी करू नका, यावेळेस आपण सत्तेत बसणार आहे, असं राज ठाकरे म्हणतायत. दुसरीकडे कुठेतरी भाजप आणि मनसे हे जवळ आलेले दिसत आहेत. उदाहरण देत झालं तर माहीममध्ये भाजपाने ओपनली सांगितलेलं आहे की आम्ही अमित ठाकरेंचा प्रचार करणार आहे. आता हे सगळं असताना राज ठाकरेंसाठी ही निवडणूक मग अस्तित्वाची लढाई आहे का? कारण की जर का या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांच्या मुलाला उतरवलेलं आहे, एक टोन असाही लागला की जर का अमित ठाकरेंना निवडणुकीच्या मैदानात उतरवायचं होतं तर जसे बाकीचे नेते करतात, आदित्य ठाकरेंच्या वेळेस जसं केलं होतं की अख्खा मतदारसंघ त्यांनी स्वतःच्याकडे घेतला की दोन उमेदवारांना त्यांनी स्वतःकडेच पक्षात घेतलं, सचिन अहिर असतील, सचिन तिथले शिंदे असतील, चुकत नसेल मी तर, तसं अमित ठाकरेंसाठी राज ठाकरेंनी काही फार प्रयत्न केल्याचं दिसलं नाही. तर त्यामुळे जर का यावेळेस अमित ठाकरे पडले, अर्थात हायपोथेटिकली हे परत एकदा, पण जर अमित ठाकरे पडले किंवा मनसेचे उमेदवार यावेळेस परत निवडून आले नाही तर राज ठाकरे आणि त्यांचा पक्ष याच्या अस्तित्वावरती एक मोठं प्रश्नचिन्ह परत एकदा लागू शकतं, कारण की तिसरी निवडणूक असेल, त्यामुळे राज ठाकरेंना म्हणजे यश म्हणावं तसं मिळणार नाही असं दिसतंय.
नाही, राज ठाकरेंना यशाची काही अपेक्षाही नाहीये. राज ठाकरेंना काय ते म्हणजे आता बोलणं आहे, परंतु त्यांची जी संघटना आहे त्याच्यातनं जे काय चालतंय तेवढं पुरेसं आहे. म्हणजे अगदी ते अमित ठाकरे समजा निवडून आले तर त्याच्यात शिवसेनेचा कुठे नुकसान आहे? पडले तर सदा सरवणकर पडणार आहेत ना शिंदे सेनेचे. त्यामुळे राज ठाकरेंच्या बाबतीत खरं सांगायचं झालं तर गमावण्यासारखंही काही नाही आणि कमावण्यासारखंही काही नाही. आता कमावणं म्हणजे काय, आता या शब्दाचा अर्थ प्रत्येकाने घ्यावा जो आहे, तरी पण गमावण्यासारखं नक्कीच काही नाहीये आणि फार कमावतील ते राजकीय दृष्ट्या असंही काही नाहीये, परंतु एक त्यांचा क्लाउड राहणार असा, आणि अशा अनेक जण राहतात की त्यात काय आहे, म्हणजे फार काय अस्तित्वाची लढाई अशी कोणाचीच नाही. अस्तित्वाची लढाई असलीच तर फक्त अजितदादा पवारांची आहे, बाकी कोणाचीही नाही अस्तित्वाची लढाई.
पण अस्तित्व तुम्ही जेव्हा म्हणताय अजित पवारांची अस्तित्वाची लढाई, ती अख्ख्या महाराष्ट्राच्या कंटेक्स्टमध्ये आपण बोलतोय बहुतेक तरी.
नाही नाही, अजित पवारांना बारामतीतून निवडून येणं हीच अस्तित्वाची लढाई आहे. बारामतीतनं ते पडले तर त्यांना काहीच भवितव्य नाही राजकीय. इथे काय उद्धव किंवा राज ठाकरेंची अशी स्थिती नाही आहे.
पण एक शेवटच्या प्रश्नाकडे मी येतो सर, की तुमचं एकूणच राजकीय रिडिंग काय असेल की निवडणुकांच्या मतदानाला 2 दिवस राहिलेत आणि त्यानंतर लगेच 3 दिवसांनी निकाल आहे. मुंबईवर परत एकदा ठाकरे झेंडा लावणार का भाजप यंदा त्यांच्याकडनं मुंबई हिसकावून घेणार, तुम्ही काय सांगता?
मला तरी वाटतं म्हणजे मुंबई हिसकावून घेणं भाजपला शक्य नाही. पहिली गोष्ट, 36 सीट आहेत, त्याच्यापैकी 36च्या 36 सीट काही गेल्या भाजपला मिळणार नाही. तिकडे निम्म्या सीट तरी त्यांच्याकडे येणार महाविकास आघाडी, म्हणजे काँग्रेस आहे, शिवसेना आहे, NCP आहे, पण प्रामुख्याने काँग्रेस आणि शिवसेना यांना त्याचा जास्त होईल. आणि मला जर का विचाराल तर मला असं वाटतं फायनल याच्यात की महायुतीला साधारणपणे 41% आसपास मतं मिळतील, महाविकास आघाडीला साधारणपणे 43 ते 44% मतं मिळतील.
41.
त्यामुळे महाविकास आघाडी आणि शिवसेना आपल्या मनसे म्हणतात 6-7% मतं मिळतील की मनसे, तशी वंचित बहुजन आघाडीला पण 2-4% मतं मिळतील, अपक्ष आणि इतर जे त्यांनाही काही मतं मिळतील, परंतु प्रामुख्याने महायुतीला 41 तर महाविकास आघाडीला 43 ते 44% मतं मिळतील असा माझा एक अंदाज आहे. म्हणजे आपण समजा लोकसभेचं बघितलं तर लोकसभेमध्ये यांच्यातला फरक 1.5% होता आणि तरी सुद्धा महाविकास आघाडीला जास्त सीट मिळाल्या. याचं कारण असं होतं की विरोधी पक्षांमध्ये हे नव्हती, फूट नव्हती, विरोध म्हणजे महायुतीच्या विरोधातल्या मतांमध्ये फूट नव्हती. तेच यावेळेला घडणार आहे थोड्याफार. आणि त्यामुळे मला तरी वाटतं की कालच कुमार केतकर भेटले होते, कुमार केतकरनं विचारलं ते म्हणाले 160 जागा महाविकास. म्हटलं भाजपला? ते म्हणाले 70 ते 72. बस, आमची चर्चा संपली. एवढंच बोलणं झालं.
नक्कीच सर, खूप तुम्ही छान माहिती दिली आणि आता म्हणजे घोड मैदान फार लांब नाही, 23 तारखेला आपल्याला अंतिम निकाल येतील तेव्हा सगळ्या गोष्टी कळेलच. त्याच्या आधी मतदान आहे, तुम्हालाही मतदानाच्या शुभेच्छा. आपण बोलत राहू, भेटत राहू आणि तुम्ही जे आमच्या प्रेक्षकांना आता एक इन्साइट दिलं त्याबद्दल खूप खूप आभार. Thank you.